तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की 15 फेब्रुवारी रोजी सोलरच्या कंपन्या हे ॲड होणार आहेत, म्हणजेच वेंडर हे त्या ठिकाणी ॲड होणार आहेत म्हणून तुम्हाला सांगितलेलं होतं. काही शेतकऱ्यांनी त्याला खोटी बातमी समजली आणि ज्यांनी कोणाला खरी वाटली बातमी त्यांनी त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शन देखील करून घेतलं आणि त्यांचं यशस्वीरित्या वेंडर सिलेक्शन देखील झालं गेलं. तर त्या ठिकाणी कोणती कंपनी ॲड झाली आणि इथून पुढं कधी कंपन्या ॲड होणार आहेत याविषयीची माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही देखील अफवांवर वगैरे विश्वास ठेवू नका, कारण सत्य काय ती माहिती आपण पूर्णपणे अभ्यास करूनच तुमच्यापर्यंत टाकण्याचा वगैरे आम्ही प्रयत्न हे करत असतो. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून नवीन काय माहिती आली किंवा अपडेट आलं तर तुमच्याकडून मिस होणार नाही आणि तुमच्यापर्यंत माहिती ही येत राहील. तर सोलरचा कोटा संपल्यामुळे आणि काही बिल न निघल्या कारणामुळे त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन थांबवले होते. तर काही ठिकाणी कंपन्यांचा कोटा हा पूर्णपणे भरल्यामुळे त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शन येत नव्हतं किंवा त्या ठिकाणी त्यांना वेंडर हे भेटत नव्हतं. परंतु आता नव्याने त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शन येत आहे आणि नवीन कंपन्या येत आहेत. तर 15 फेब्रुवारी रोजी तुम्हाला म्हणलं होतं 15 फेब्रुवारीपर्यंत त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शनसाठी कंपन्या येतील आणि त्या ठिकाणी तुम्ही बघितले असता प्रीमियर कंपनी ही त्या ठिकाणी आलेली होती आणि त्या ठिकाणी भरपूर सारे शेतकऱ्यांनी सिलेक्शन देखील करून घेतलं. तर कसं असतंय, विभागानुसार समजा जिल्हा असो अशानुसार त्या ठिकाणी जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार किंवा विभागानुसार तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन हे येत असतं आणि त्यानुसार त्या ठिकाणी कोणतं कंपनी आहे किंवा कोणत्या कंपनीचे कोटा शिल्लक आहे त्यानुसार त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शन देखील त्या ठिकाणी कंपनी दिलेले असतात. म्हणून तुम्ही त्याकडे लक्ष ठेवून राहायचं, चेक करत राहायचं अपडेट, किंवा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर या चॅनलवर देखील आम्ही टाकण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे तुम्ही कोणत्याही एखाद्या अपडेटपासून मिस होणार नाहीत, कारण शक्य नसतं परत परत तेच चेक करणं हे शेतकऱ्याच्याने शक्य होत नाही. त्यामुळे आम्ही टाकण्याचा प्रयत्न करत असतात. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही सांगू की आता कसं सध्या तर काही कधी येतील कंपन्या याविषयी अपडेट नाही, परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जसं काही कंपनी येईल तसं तुम्हाला सांगितलं जाईल. कारण काय व्हायला लागले, कंपन्यांचा कोटा हा मर्यादित आल्या कारणामुळे लवकरात लवकर कोटा देखील त्या ठिकाणी पूर्णपणे भरून जातो आणि पूर्णपणे लवकरात लवकर कोटा भरल्यामुळे तुम्हाला सोलरचं सिलेक्शन हे करता येत नाही. मग जे काही कंपनी ॲड होईल आम्ही तर व्हिडिओ बनवून टाकतच असतो आणि टाकल्यानंतर तुम्हाला देखील लगेच लवकरात लवकर कळेल की नेमकं कोणती कंपनी ॲड झालेली आहे आणि सिलेक्शन कोणत्या कंपनीचं आपल्याला करायचं आहे. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. आणि प्रीमियर कंपनी ही त्या ठिकाणी ॲड झालेली आहे काही विभागामध्ये, तुमच्याकडे जर ॲड झालेली असेल तर तुम्ही देखील ते सिलेक्शन करू शकता. आणि जर तुम्हाला दुसरी कंपनी कोणती पाहिजे असेल वेट करा, त्या देखील कंपन्या आता लवकरात लवकर येतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर काही तुम्हाला या व्यतिरिक्त कमेंट असतील किंवा प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.